कोल्हे साहेब, जोरदार टाळ्यांमध्ये स्वागत झालं पाहिजे डॉक्टरांचं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आदरणीय डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब मंचावरती आगमन करतात. मी डॉक्टर साहेबांना विनंती करतो, कृपया आपण मंचाच्या वरती यावं.
हॅलो हॅलो.
जनता एक झाली सारी, आता केली तयारी, अमोल कोल्हे हा खासदार भारी.
पहिलं तर प्रामुख्य महत्व देण्यात आले. पुढे आपले संत सांगतात की हा जो भक्तीचा खेळ आहे हा मांडणं याच्यासाठी गरजेचं आहे आणि ती गोष्ट फक्त संत काळात सांगितल्याची गोष्ट आज सुद्धा
शिरूरमध्ये हो वाजेल गीच तुतारी, शिरूरमध्ये हो वाजेल गीच तुतारी. शिरूरमध्ये हो गाजेल गीच तुतारी, शिरूरमध्ये हो गाजेल गीच तुतारी.
शिरूर लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार, त्याचप्रमाणे महाविकास आघाडीचे शिरूर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार संसद रत्न खासदार डॉक्टर अमोल कोल्हे साहेब, त्यांच्यासोबत शिरूर तालुक्याचे विद्यमान आमदार अशोक बापू पवार, या सर्व मान्यवरांचं, त्यांच्यासोबत आलेल्या सर्व मान्यवरांचं जुन्नर नगरीमध्ये मनपूर्वक स्वागत.
बळीराजाशी हा आधार, दिन दुबळ्यांची ललकार. बळीराजाशी हा आधार, दिन दुबळ्यांची ललकार.
आदरणीय खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब, आमदार अशोक बापू पवार आणि त्यांच्यासोबत आलेल्या सर्व छत्रपती शिवाजी महाराज की
हा धगधगता अंगार, नेता ऐसा हा शरद पवार. हा धगधगता अंगार,
जय
जय.
नेता ऐसा हा
भवानी.
जय शिवाजी,
शरद पवार.
डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांचा.
जय असो. धन्यवाद. खासदार साहेब आणि आमदार साहेबांचं शुभ आगमन झालंय. दोघांचंही मनपूर्वक स्वागत.
हो आमदार साहेब, आमदार साहेबांना येऊ द्या.
मी आदरणीय अशोकजी पवार साहेब आपणास विनंती करेल, आमदार साहेबांना मंचावरती आगमन.
या साहेब.
धन्यवाद.
पाटील साहेब, पाटील साहेब, खासदार साहेबांचे पीए आणि फोटोग्राफर आहे त्यांना वर येऊ द्या. खासदार साहेबांचे पीए, फोटोग्राफर त्यांना येऊ द्या वरती. आशिष भाऊ, आशिष भाऊ तुम्ही.
खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी जाहीर सभा आणि या सभेसाठी ज्यांना ऐकण्यासाठी आपण इथे उपस्थित राहिलेला आहात, या देशाचे नेते, महाराष्ट्राची अस्मिता, महाराष्ट्राचा आधारवड आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचं अवघ्या काही वेळातच या ठिकाणी आगमन होईल. पण तत्पूर्वी महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय गायक प्राध्यापक राजेश सरकटे सर यांचा मराठमोळ्या गीतांचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. तर पहिलं गीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं एक धमाकेदार गीत आपल्या समोर घेऊन येत आहोत.
शेडमध्ये बसण्यासाठी बरेच जागा आहे, कृपया विनंती आहे आपण तिकडे जाऊन बसायचं.
Hello, monitor.
Hello check, reverb थोडासा.
Hello hello.
Hello, महिला वृंद, शेडमध्ये बसण्याची आपली सगळी व्यवस्था आहे, सर्व फॅन्स वगैरे लावलेले आहे, बसायचं. यानंतर राष्ट्रवादी
ये टिपर शूटर गेमर, इतिहास इनका खोलो, ये हिंसा के कसाई, खुलेआम सबको बोलो, दुनिया के हर कोने में खोले हैं कत्ल खाने। ये धर्म अलग लगते पर एक कारनामे, इन्हें धर्म से क्या मतलब, भगवान से क्या मतलब, भक्ति से क्या है मतलब, भगवान गद्दी इनकी, इन्हें सत्ता से है मतलब, भगवान गद्दी इनकी, इन्हें सत्ता से है मतलब। हे बच्चे बचाना, बस्ती बचाना, प्यारा भारत इनसे बचाना हो। हे येतील.